प्रीपेड मीटर संदर्भात इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतर्फे आता निवेदन दिलेलं आहे. लोकांच्या मध्ये या बाबतीत रोष आहे, ज्याचा उल्लेख आत्ता झाला की चार हजारचं मीटर बारा हजारला लोकांच्या माथी मारायचं का? पैसे भरल्याशिवाय आता वीज मिळणार नाही. सगळ्याचा विचार करता राज्य शासनानं हा निर्णय पाठीमागे घ्यावा अशी आमची अपेक्षा या ठिकाणी आहे.
हो, बाईट होते थांब.
गरज नाही आहे. पोस्टपेड मीटरमध्ये आता ऑलरेडी एक महिन्यानंतर बिल भरायची पद्धत मुभा सामान्य माणसाला, त्यामुळे हा निर्णय चुकीचा आहे, ग्राहकांच्या हिताचा नाही आहे. त्याचबरोबर मीटर रिडिंग करणारे चार लाख लोक या राज्यातले बेरोजगार होणार. म्हणजे एका बाजूला रोजगार वाढवायचं काम करताय का बेरोजगारी वाढवायचं काम करताय, हाही महत्त्वाचा विषय आहे. म्हणून प्रचंड लोकांच्यात या बाबतीतली नाराजी आहे आणि त्याचा निषेध करावा आणि जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलेलं आहे की या पद्धतीची भूमिका आमची आहे ती सरकारनं कळवा.